I C A आयच्या Kolhapur शाखेतर्फे आयोजित ज्ञान संगम या राष्ट्रीय परिषदेला आजपासून सुरुवात झाली. सायबरमधील आनंद भवन सभागृहात ही परिषद सुरू झाली आहे. I C A आयचे केंद्रीय आणि प्रादेशिक परिषद सदस्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत परिषदेचा शुभारंभ झाला. या परिषदेत देशभरातील सहाशेहून अधिक चार्टर्ड अकाउंटंट प्रतिनिधींची उपस्थिती आहे.
I C A आयच्या Kolhapur शाखेतर्फे ज्ञान संगम या राष्ट्रीय परिषदेला आजपासून सुरुवात झाली आहे. देशभरातील नामांकित चार्टर्ड अकाउंटंट यांच्या प्रमुख उपस्थितीत दिवसभरातील चर्चासत्र आणि कार्यशाळा पार पडल्या. उद्घाटन सत्रात सी ए यांनी आधुनिक व्यावसायिक प्रवाह, तंत्रज्ञानातील जलद बदल, डिजिटल युगातील प्रॅक्टिस मॉडेल्स आणि भविष्यातील व्यावसायिक संधी यावर प्रभावी मतं मांडली. I C A आयचे केंद्रीय समिती सदस्य आणि परिषदेचे अध्यक्ष सी ए मंगेश किनारे यांनी बदलत्या कर प्रणाली, तंत्रज्ञान, डिजिटल अकाउंटिंग यांच्या पार्श्वभूमीवर चार्टर्ड अकाउंटंट्सनी स्वतःमध्ये बदल घडवून आणणं, नवीन संधी शोधणं आणि व्यावसायिक कौशल्य वृद्धिंगत करणं आवश्यक असल्याचं सांगितलं. तर प्रादेशिक परिषद सदस्य सी ए संजय निकम यांनीही परिषदेची गरज, व्यावसायिक क्षमता आणि भूमिका यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी Kolhapur शाखेचे अध्यक्ष सी ए नितीन हरगुडे, उपाध्यक्ष C A Ashish Sevekari, secretary C A Alok Shah, C A Raghavendra Bakre, विद्यार्थी शाखा प्रमुख सी ए निखिल देवणे, समिती सदस्य सी ए प्रीती पाचोरे उपस्थित होत्या.